चला मित्रांनो, इथं पाईपामध्ये लय मोठी घोरपड गेली. आता आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा, इथं घोरपड आहे ह्याच्यात. ठीक आहे.
अशी नसती गवत तिच्या पोटाच्या मागे.
काढून सोडून द्यायची.
अगं, उतून बसली तीच करतोय, काढायचं सोडूनच द्यायची हा, पण ते
ए, माग सर, अंगावीन माग सर. निघली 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 निघली.
कुठं जाते तेव्हा निघायला तेव्हा ती आता.
ती साप असता तर कधीच निघला असता, बाहेर फिरला असता.
लय जाम बसली ती लय.
काय हो, ह्याच्यात हो दिसली. अरे हो, इथं गुंडवळून बसली.
जाणार.
आता बांबूने ढकला मागणं, बरोबर जाते पुढं. हा हा बाप्पा, तुझ्या हातातला तर मित्रांनो, ही घोरपड आपल्याला सापडलेली होती, तर हिला आज आपण करतो आहे आझाद. तर ही पायपामध्ये गुंतली होती आणि पायपामधनं आपण तिला रेस्क्यू ऑपरेशन म्हणते त्याला. तर तिला पूर्णपणे कुठलंही इजा न होता त्या पायपातनं सोडवली आणि बाहेर काढली. आता ती बरी झालेली. तर ते बघा, मी बाहेर काढतो आणि आता ती तुम्हाला सांगतो, तिला आजाद करतोय आपण. तर आता सोडून देतोय. बघा कुठं जाते बघू आपण. न तोंड काढलंय बघा खालनं. पळा पळा पळा, लवकर पळा. एक त्या पायपातून लय मोठी घोरपड शिरली. हा, या की बघा की कशी काढायची, बघा बरं, लय मोठी.
तिकडून वाचावं लागेल.
हा.
पाणी वाचावं.
अरे ही तो शिरता शिरा ना तिला.
तिकडून एक आब्रकते ते विरेची पिशवी बांधावं लागेल.
ए, थांब. हो का, हो का, हो, बघितले.
जात नाही कुठं. आणि ते माणूस पाहिजे तर ते आपल्याला बी लई धरता येत नाही ती तिला.
लय मोठी आहे पण.
मोठी का?
हो, मग दिसले त्या पाईपात बसा नाही ती. बघितलं पाईप ही कशी.
हा, मोठी आहे. बघ, हे काय कुठं जात नाही.
हो हो हो, चालेल.
इकडे काय करू माहिती का आपण? पोतं लावू आणि त्या पोत्यात तिकडून पाईप करून वर ढकलू. जमल का धरायला?
जमतंय जमतंय, जावा. पाईप पाईप पोत आणा, पोत आणा, पट दिसणार.
आणतो. आतमध्ये ते पाईप.
हा हा, पुढं तोंड धर, पॅक पुढं ही ही पॅक धर, तर ती पॅक धर. ठीक आहे, पण काय झालं, दाजीने हे करणं उचलली. हा, राईट.
तिकडून निघून आहे बाहेर.
नाही नाही निघत वरनं, नाही निघत.
पुढे पुढे इकडल्या साईडला निघत निघून बघ एखादं. मागं
हा, तुम्ही हलवा हलवा दाजी पाईप आता.
नाही, उलटी नसते निघत ना ते.
नाही ना.
तिचं नकल आहे, ती जाम धरते, ती पर्वत डोंगरावर चढणारी असती.
होय, एक काम करा, दुसरं ठिकाण वर लावायचं का?
एक काम करतो पप्पा, तिकडे तोंड लावा.
तशी येईल.
गुतली जम.
इथंच गुतली ना?
हा, हे आहे, जवळच आहे.
इथंच आहे ना?
हा.
हो का, हो, इथंच आहे बाप्पा.
आणि ते ते नाना आलं ते काढून धरून आपल्याला तर काय ते भीती वाटते त्याची जरा.
हो हो, हाय, हो, ह्याच्यात हो दिसली. अरे हो, इथं गुंडवळून बसली.
जाणार नाही कुठं.
चला पाईप घेऊन चला वर.
हं?
चला चला असंच घराकडे. दाजी गेली आतमध्ये लय गेली.
गेलं का ते? बीज जरी ते तीळ होतं ह्याच्यात.
आता इकडनं उचललं तर
अयो शेपटी दिसते की तसले असले झाड या. हा दिसती.
किती लांब आहे?
दिसती दिसती. हा एवढी.
कुठे शिकाय, कुठे शिकाय?
हाय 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 हाय. ह्या पांढऱ्या पाईपात कशी या.
कुठल्या?
लय मोठी आहे. पांढरा पाईप संपतो ना तिथं तिची शेपटी आहे. हा आणि त्याचं मुंगं ना तिकडे
तिला माघारी येणार, माघारी
तिथं शेपटी
नाही
येता येणार नाही.
तिची.
मागे नाही, पुढं असे.
पुढंच निघणार आता.
पुढं ती मागं नसती निघत लय ती नक्यान फिक.
मागं असं वळता येते.
तिथं या
हो, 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 हो.
काय हलवू नको माऊली.
बांबूने ढवसा ना पुढं.
आता बांबूने ढकला मागणं बरोबर जाते पुढं. हा हा बाप्पा तुझ्या हातातला बांबू
सर माऊली
ती ठीक बदललं का?
नाही करू का करा.
तिला सोडून द्यायची ना काढल्यावर सोडून द्यायची.
संपले का पुढं? मोठी आहे का जरा?
हा मोठी लय मोठी. आता ह्या एवढी दा अंग हिज म्हणजे आतमध्ये बसत नव्हती, मग बघा केवढी.
जायना पुढं ते या बस.
हा बरं, काय करा माहिती आहे का,
ढकल बरं ढकल.
ही पायपाचं ते साकेट काढलं हा पाईपाचं
एवढे लांब नाही.
हा आणा आणा, थांब मी ढकलतो बाप्पा.
नाही ती जायना पुढं तिथून निबार बसली ती लय तिचा नाक्यात ना तिला पॅक धरते ती.
नाही नाही, घोरपडे बघितले की
सापी धरताना
नाही नाही गोरपडे
नाही नाही, खरंच काय आहे नेमकं साप आहे का घोरपडे बघू की.
काय म्हणला? काय साप? सापाला तसली चुंबुकले हे असते, पाय असते तोय. मी पाय बघितले की आता पाय बाहेर होतं की तिचं पाय
हा गोर पडत आहे ती.
घोरपडे ते नाहीतर गोकायचं एक घोरपडे निघायचं साप.
बघितलं की मी स्वतः बघितलं, माया पुढे गेली म्हणा.
हम्म.
असा पाय होका हितोर होता, होका हितोर पाय माग सोडलेलं हळूहळू.
ते हळूहळू चाललेले.
त्या टायमाला वडाय पाहिजे होती तिला.
हा पण ओढायला आहे गेलं, फिरली फिरली म्हणजे चावती पण.
नाही नाही, ते चावते पण ना.
ही काय इथं समोर
अरे काहीतरी करा मदत चांगली कडे
हाय कुठं ती?
आता या पाईपाच्या आतून
आहे.
बघा नीट, गोर पडत आहे का?
अरे म्या बघितले डोळ्यानी, चलत गेली त्यात.
आजीशिवाय कोण काम करणार नाही.
हा मग काय पक्ष.
पाय दिसतो तिथं बघा, खाली वाकून बघा.
होय थांबाय.
काय काय विचारायचं?
घोरपड आहे का ती बघा बरं का, मला तर भ्याच वाटतं या.
आता ती साप असता तर कधीच निघला असता, बाहेर फिरला असता.
साक्षी,
लय जाम बसली ती, लय जाम.
दिसत नाही बाप.
दुसरा एक पर्याय आहे बर का, हिथलं पाईप कापा लागल मग.
दिसत नाही राव. दिसत नाही ते.
ते धरणारा माणूस पाहिजे ना जरा त्याला व्यवस्थित पकड.
हा
आपण काय पकडू शकत नाही एवढं.
अरे तिला जाऊ दे की रे बिचारीला, जाईल तुझी ती निघून.
काढून सोडून द्यायची या.
आग उतून बसली तीच करतोय, काढायचं सोडूनच द्यायची हा, पण ती निघाय
मामा काढून सोडून देणार आहेत.
काही सांगायला लागलं माहिती का?
तर पाहिजे, गुतली आधी.
बघितलं ह्यांचा लय अवघड आहे बाबा,
काय ना दाजी सोडूनच देणार आहे आम्ही
मग काय तुला सोडून द्यायची ती गुतली, तिला काढायची ना.
कशी निघायची आता काही.
व्यवस्थित तिला खायला पियाला घालून तुला सांगतो सोडून द्यायची तिला.
मग तिकडे ते पिशवी कशाला बांधली या?
अगं निघा नाही, गुतली ना ती.
सासूबाई तुमच्याशिवाय पुढाकार कोण घेणार नाही.
मग माया करतोय काढायसाठी आम्ही.
नको
बरं का घालता येते का?
हात घाला.
सासूबाई, नका हात घालू, नको, राहू दे राहू दे, नका डोकं तिला.
काय तिथं चावती का?
ती माघारी नाही येणार आता, आहे का ना त्याची?
माघारी तर फिरता येत नसतं तिला.
नाही, माझं
हो हे काय इथंच.
तिथंच आहे का कुठे?
हो.
त्या जॉईंट वर अडकलेला का ती?
व्हिडिओ स्टार्ट करायला मला बघायचंय त्याच्यातलं.
थांब थांब.
लय मोठी आहे.
हं? ते हात घालून काढू का रे मी?
नकोय, राहू दे.
काट असतं तिच्या अंगाला शिपटीला.
घाबरली ती.
हे लांब इथून इथून दाखव ना व्हिडिओ.
इथं पाईपमध्ये लय मोठी घोरपड गेली. आता आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा इथं घोरपड आहे ह्याच्यात आणि आज्यात काढायची, पुढं पण बांधलंय.
आजच कापायचा.
आता घोरपड केवढी काय तुम्हाला दाखवतो. आता चालू आहे आतमध्ये कापायला आणि घोरपड आम्ही काढतो ह्यामध्ये. आपले प्रसिद्ध
हा हा प्रशांत की घोरपड पट्टू.
प्रशांत की घोरपड पट्टू तुम्हाला सांगतो.
इथं कापायचं, पूर्ण नाही कापायचं, पूर्ण नाही कापायचं.
आज्यात पाईप ही करायचा आहे.
घोरपड मोठी आहे ती.
आता गुतली ती रात्रीपासून बसली त्याच्यात. म्हणजे ही पाईप केवढा आहे म्हणजे अंदाज काढा दाजी, म्हणजे ही अंग सुद्धा तिचं तेवढंच आहे.
हा तिथं आहे का तिथं बघायचं तिथं फक्त तिकडं थोडं तिकडं.
पाईप आहे ना.
हां,
कापत कापत राहा, कापत राहा, कापत राहा. ए पोरांनो माग सरा, अंगावीन अंगावीन अंगावीन.
आमचा 1000 रुपयाचा पाईप गेला.
हा इथं सुपारीचं राहिलं आणि
जॉईंट दे लगेच,
तिसराच कार्यक्रम चालू इथं.
गरम करून जॉईंट दे. हा का
हा नाही काय त्याचं काय नाही. आता बघा आज्यात आमचा आबा दाजी आज्यात
सागर खाली दाब. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
इथं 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 पाय रे, हो इथं.
हां, मी तेच म्हणतोय, ते पाठीमागं कापा म्हणजे तसं नाही कापायचं.
म्हणून वरण वरण कापा.
इकडे एकाच बाजूने, एकाच बाजूने.
थांबा की, वरण वरण कापू की.
पाय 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 आहे दाजी.
वर्ण नाही करायचं, तसं नाही.
आता तुम्ही डायरेक्ट धरा तिला. पाईप हे केलं. हा बरोबर. पा काप का वरण वरण कापलं.
एक मिनिट थांबा थांबा, जास्त कापू नका तुम्ही आता.
हा
एक मिनिट खाली दाब सागर, थोडं खाली दाब. तसं तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
इकडं कापू आणि दुमडो डायरेक्ट.
एक मिनिट थोडं खाली दाब, दाब खाली एक मिनिट.
हा
सोमा तू खाली दाब.
मोडूनच आता कठीण.
हाय का?
हां हां, मग तेच बघायचं ते पुढं सरते का मागं सरते बघायचं.
नाही नाही नाही, तुम्ही काहीच करणार की आता पाईप कापा खाली डायरेक्ट.
या
हो हाय का?
जरा तुम्ही आता. हां, मी धरतो, कोण धरतो मी आता.
तसं नाही, तसं नाही,
हा
नाही इकडं
हां हां
ए माग सर, अंगावीन माग सर. निघली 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 निघली. हे काय येतं या
महाग
नाही खाली निमीची येऊन द्यायची बाहेर. सागर दमा आणि
चावत फिरत नाही ना दाजी?
चावत नाही काय नाही.
पाईप वाक्यो इकडून या वाक्यो.
हां, दाखव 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 दाखव. नाही झाले कट, कट झाले, कट झाले, कट झाले ती.
पाईप कट करू थांबा.
हां,
आता निघली, आता निघली. ठेवा पाय, पाय ठेवा वर.
वडा नाही की
ती वडाय काय सोपी नाही ती.
हा लय जबर आहे ना.
अयो, वडा नाही.
वळायला हक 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 मला वडती ती, मला वडती ती.
होय घातले. हो, वाच चालली की.
हा, आणि मग मोकळी झाली ना ती आता.
अहो सोडल्या त्या पिशवीत जाईन, जाऊ दे तिला, त्या पिशवीत जाईन की.
थांबा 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 थांबा, तशी नाही जाते, पिशी बक्षीस घेऊन जाईन ती.
कोणची धरू की आपण? ए, पिशवी धरा, थांबा थांबा इकडे या.
काय
लय अवघड आहे. आता आता चालली राव.
पिशवी चांगली का?
फाडीन ना पिशवी, फाडीन का?
हा आणि मग गेम धरा बघा
हा सोडा सोडा सोडू का?
हा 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 हा
ते वर तोडूस पडतो परत गावणार नाही, परत पाय पड करावं लागेल.
हा.
मग धरा की आपण दोघं जण वडू घेऊ का? तुम्ही भेटा काय वडाय नुसतं?
माग नसती वडा येत.
हा
अहो इथं डायरेक्ट पिशवी धरू अशी दे सोडून इकडे या.
किती ताकद असेल ह्या की म्हणजे ताकद किती बघा की.
अहो नसती वडत, सोडा की, सोडा की तुम्ही,
काय ते निघते का तर बघितले का?
सोडा की ती वडत
वडा वडा.
बघू दे, घ्या की जरा.
इतकं जम धरलंय, वडा नाही
ए, धरा की लागा. मध्ये तिकडे येऊ आता.
फक्त पिशवीत बांधून ठेवायची.
माग सरा माग सरा माग सरा माग सरा.
बांधा.
आली का? आली.
पिशवी घेऊन जाईन पळून जम धर.
मागच तिला वडाय पण होती ती लई मोठी ती म्हणून मागं वडा म्हणतो त्याच्यातून करू लागा
पाईप अजून तुकडा करा.
काय झालंय?
दोघांना. आता मोठी घोरपड या.
काटीन डावचा डावते काटीन.
नाही पायपात एवढं गेली म्हणजे ह्यातनं पण जाणारच की आता पुढं. आता हात घाला बरं.
काय झालं?
तिथंच आहे. तिथंच आहे, तिला मागं वडू आपण. तिथंच आहे, तिला पुढे जाता नाही तिला.
वडा वडा
तिला
हो का गेली?
नशी जात ती.
बघू वर या.
मोठी घोरपड आहे ती, काय बारकी घोरपड आहे.
हो लय मोठी राव हे काय तिला जातच यानं.
हा मी सांगतोय तुम्हाला, तर तुम्ही ऐका तर.
धरा रे समधी.
जाऊ दे तिकडेच मग.
जाय नाही तिला
दाजी दोन हाताने वाढायची का?
जाय ना की पुढं ते कुठली हो तिथं.
आतमध्ये गुत्ती त्यात ती.
दोन हाताने वाढायची, दोन हाताने.
मग एक काम करा, घे इकून थोडी जाळ करा, इकडं इकून जाळ करा, तिकडे निघत या.
ती हाताने वडा तुम्ही.
हा वडती वडती. हा सोमा वड, सोमा वड की
बारा बायलाला ओढली नाही ना आपल्याला वडायची.
आक सैनिक तिने वर नेले सिंहगडावर.
लय ताकद, लय ताकद असते, लय ताकद असते ती.
शेवंती तिचं नाव होतं शेवंती. मिली शेवटी ती, पण दोर नाही सोडला तिने.
धर जाम धरा दोघं.
सागर काय नवरदेव म्हणे नाही घालत इथं माझं काय
बघ वडती वडती दोघं धरा.
तिला मागं सारतोय मी. हा
गेले
सरली सरते का?
गेली की मग
हा हा थांबा
सरते की.
सरती कापा आता खासकी नाही.
ऐका ना, आता ह्यो पाईप बाजूला काढा.
थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा तुम्ही आता.
ह्यो पाईप बाजूला काढा.
हा उसा देऊ पाहिजे आता.
ह्यो बाजूला काढा पाईप.
शेपूट बघितलं का? शेपूट शेपूट शेपूट
हा वडायची बाहेर वडा.
बाहेर नाही उडून निघणार, निघा नाही बाहेर उडून.
निघा नाही बाहेर.
काय नकरी लागते ना हिची बेकार मात्र
हा नको कसली ती ती
थांबा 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 की थांबा थांबा थांबा, तिला आपदू नका, थांबा.
पाय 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 पाय. बाबा मला
का नाही ती आता
ये झाले का काय कोणाच
कसलं पाईप.
100% वराडती म्हणल्यावर
हा
वराडती.
कशी करते शिपूट धरली की
मी कुठं असतोय ते
मोठी पण.
कशी
ओम्याच्या अंगावर टाक,
हा
वराडती
लय मोठी.
ओम्याच्या अंगावर टाक.
दिसली का नाक्या बघ कशा नाक्या तिच्या पाकाळी ती पाकाळी.
बाबा नक्या नक्की बघा ना, नक्या नक्या नीट बघा, दिसलं का?
लय लय मोठी ती. कसं करायचं?
लपतंय.
बांधा मस्त निघत ते आहे घाल ती.
मी जाम केली गाड्या.
एक घोरपडकी ताकद तुम क्या जाने.
लय मोठी
मोठी बरं पडे ती.
ती दुमडली.
तिला नको मारू. बरं पिल्ले सोड, काय पाय पाय जाईन. इकडे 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 पुढं इकडे मागे माझ्या हातापाशी इकडे.
आज काय साखरपुड्याला जेवण आहे काय? मग काय?
हा बस हा.
पडीचं.
झाली मोकळी.
हा? तिकडे उरकायचं पडलं आणि इकडे काय नादी लागले तर.
लय पॅक धरले हे. तर हिला बाहेर काढलेलं आहे आणि आजाद करत आहे. इकडे बघा, इकडे पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे घे कॅमेरा.
सोड सोड सोड. दिसतोय तू.
पळाली. तर अशा प्रकारे आजाद केलेली. पाऊस खूप आलेला आहे.
बोल बोल.
पाऊस आलेला ना, आपण आजाद केलेला आहे, कोणाला तरी जीवदान दिलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.